नमस्कार शेतकरी मित्रांसाठी एक खुशखबर आलेली आहे. आता नवीनच काय केलेलं आहे, एक अ, सप्टेंबर ते तीस सप्टेंबरपर्यंत सी सी आय कापूस खरेदी केंद्र चालू झालेलं आहे. म्हणजे आपल्याला शासकीय हमी भावाने कापूस खरेदी क घालण्यासाठी विकण्यासाठी रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. ते रजिस्ट्रेशन करण्यासाठी अ, कपास किसान हे ॲप्स प्ले स्टोअरवरून काय करायचं आहे, तुम्ही डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड करून मग तुम्ही काय करायचं आहे, त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर टाकून ओ टी पी घ्यायचा आणि रजिस्ट्रेशन करून आपले आधारप्रमाणे सगळे माहिती काय करायची आहे, भरायची आहे. त्याच्यानंतर आपलं क्षेत्र भरायचं आहे, किती एकर आहे ते क्षेत्र त्याच्यामध्ये टाकायचं. त्यानंतर आपला सात बारा त्याच्यामध्ये अपलोड करायचा, आठ लागतंय त्याला, अ, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचा फोटो लागतंय. एवढ्या गोष्टी रजिस्ट्रेशन करण्यासाठी लागतात. तर ते रजिस्ट्रेशन सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, करून घ्यायचं आहे. कारण अ, श- शासनाने काय केलेलं आहे, जे बाहेर देशातला कापूस आपल्या देशामध्ये आयात करण्यासाठी झिरो टक्के शुल्क आकारलेला आहे. म्हणजे अ, हमी भावापेक्षा कमी कापूस आपला काय होणार आहे, अ, व्यापारी खरेदी करणार आहेत. आणि हमी भाव तर आठ हजार अ, एकशे दहा रुपये याप्रमाणे आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, सी सी आय खरेदी कापूस काय करणार आहे, यंदा करणार आहे. आणि आपल्याला हमी भाव आठ हजार शंभर म्हणजे एक आठ हजार एकशे दहा रुपयाच्या आसपास शासनाने जो जाहीर केला आहे तो मिळणार आहे. त्याचा लाभ घेण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी मग किसान कपास किसान या ॲपवर काय करायचं आहे, नोंदणी करायची आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्याचा लाभ घ्यायचा आहे. पण एक लक्षात ठेवा, आपण जर नोंदणी करत असताना जेवढं क्षेत्र टाकलेलं आहे तेवढं क्षेत्राची ई पीक पाहणी कापसाची झालेली असावी. हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि ह्या मुद्द्यावरच तुमची मग काय होणार आहे, सी सी आय रजिस्ट्रेशन म्हणजे ते कापूस खरेदी करणार अ, घेणार आहेत ते सगळं ई पीक पाणीवरच घेणार आहेत. मग तुम्ही ई पीक पाणी करणंसुद्धा खूप बंधनकारक आहे. ई पीक पाणी करण्यासाठी पंधरा सप्टेंबर ही तारीख आहे. मग तुम्हाला तुमचं जेवढं क्षेत्र कापसाखाली आहे तेवढं क्षेत्र ई पीक पाणी लावावं लागेल आणि तीच सी सी आय मग ग्राह्य धरणार आहे आणि त्यानुसार मग तुमचं काय होणार आहे, कापूस खरेदी केला जाणार आहे. त्यामुळं तुम्ही न शेत सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, सी सी आयला आपलं काय करायचं आहे, कापूस अ, ख घालण्यासाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. स्वतःच्याच मोबाईलवर प्ले स्टोअरवर कपास किसान हे ॲप घ्यायचं, डाउनलोड करायचं, त्याच्यामध्ये जनरल माहिती आहे ती भरायची आहे. आहे का नाही, सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे. कारण शासनाने काय केलेलं आहे, दुसऱ्या देशातून कापूस आपल्या देशामध्ये आयात करण्यासाठी झिरो शुल्क आकारला आहे. डिसेंबरपर्यंत भरपूर मोठ्या प्रमाणात दुसऱ्या देशातला कापूस आपल्या देशात येईल आणि आपल्या कापसाला भाव राहणार नाही. त्यामुळं आपल्याला हमी भावाशिवाय दुसरा काही पर्याय नाही. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन करून आपला हमी भाव जो आहे आठ हजार शंभर म्हणजे आठ आहे तो त्या भावाने आपल्याला काय होणार आहे, आपला कापूस विकता येणार आहे. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी आपलं सी सी आय खरेदी केंद्र चालू होणार आहे यंदा. त्यासाठी आपण हमी भावाने कापूस घालण्यासाठी सर्वांनी काय करायची आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे, नोंद करायची आहे. पण ई पीक पाहणी मात्र खूप बंधनकारक आहे. ई पीक पाहणी करावीच लागणार आहे. जेवढ्या क्षेत्राची ई पीक पाहणी केली तेवढ्याच क्षेत्र सी सी I ग्राह्य धरणार आहे आणि शासन तेवढ्याच क्षेत्राचा कापूस काय करणार आहे, खरेदी करणार आहे. हे एक सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात धरायचं आहे आणि सर्वांनीच रजिस्ट्रेशन करायचं आहे. धन्यवाद. ही एक महत्त्वाची बाब सर्व शेतकऱ्यांसाठी आहे.